मला आजपर्यंत राजसाहेब कधी बोलले नाहीत, परंतु साहेब बोलले होते मला की बघा, तुम्ही सोशल मीडियावरती खूप ऍक्टिव्ह असता, तुम्ही थोडं सोशल मीडियावरती पोस्ट टाकताना कशाला टाकता, का टाकता, तुम्हाला सांगतो, तुमचं नशीब तुमच्याच.
ही कधीची गोष्ट आहे? कधीच बोलले ते?
मोर्चानंतर नुसतंच मी साहेबांना तरी सांगितलं, साहेब माझं नशीब पंचवीस वर्ष राजसाहेबांचं आहे, त्यामुळं माझं नशीब काय असेल ते माझं पुढची दशा दिशा ठरवू. मी पण साहेबांसोबत माझं ह्याच विषयावरती साहेबांना फक्त एवढंच बोललो होतो, साहेब मी जी काय फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे ती फेसबुकची पोस्ट ही पक्षासाठी पॉझिटिव्ह आहे, कृपया तुम्ही पॉझिटिव्हली विचार करा. एवढं माझं बोलणं आलं. त्याच्यानंतर साहेबांनी फोन ठेवला. असं काय त्याच्यानंतर माझं परत काय बोलणं झालेलं नाही.
गेल्या कित्येक महिन्यांपासून राज्याच्या राजकारणात पुण्यातील मनसेचे नेते वसंत मोरे मनसेमध्ये नाराज असल्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र आगामी लोकसभा निवडणूक तोंडावर असताना काल वसंत मोरे यांनी फेसबुकवर सकाळी नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं आणि दुपारी थेट राजीनामा दिल्याची फेसबुक पोस्ट त्यांनी शेअर केली. यानंतर एकच खळबळ उडाली. त्यानंतर वसंत मोरे यांनी पत्रकार परिषद घेत सविस्तरपणे राजीनाम्याचं कारण स्पष्ट केलं. वसंत मोरे म्हणाले की मी राज ठाकरे किंवा मनसे या पक्षामुळे राजीनामा देत नाही, तर पुणे शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून माझ्या विरोधात होत असलेल्या पक्षांतर्गत गलिच्छ राजकारणाचा यामुळे मी राजीनामा देतोय. आणि अशातच आता वसंत मोरे यांच्या राजीनाम्याचं खरं कारण समोर आलंय. सोशल मीडियावर कमी व्यक्त व्हा असं अमित ठाकरे यांनी वसंत मोरे यांना झापलं होतं. अमित ठाकरे यांनी बोलल्यापासून वसंत मोरे नाराज असल्याची माहिती आहे. अमित ठाकरे यांच्या पुण्यातील एका मोर्चानंतर मोरेंनी फेसबुक पोस्ट केली होती. त्यावरून अमित ठाकरेंनी मोरेंची कान उघडणी केली होती. तेव्हापासून या नाराजीला सुरुवात झाल्याची माहिती मिळते. राज ठाकरे पंचवीस वर्षात कधी बोलले नाही ते अमित ठाकरे बोलले असं वसंत मोरे यांनी सांगितलेलं आहे. मंडळी, आता काही दिवसात लोकसभाच्या निवडणुका आहेत आणि पुण्यात मनसेला हा मोठा हादरा असल्याचं बोललं जात आहे. वसंत मोरे यांनी हा मनसेला जय महाराष्ट्र केलेला आहे. वसंत मोरेंनी पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यासाठी त्यांनी तयारी देखील सुरू केली होती. तेव्हा वसंत मोरे मनसे सोडून कोणत्या पक्षात जाणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभेआधी राज ठाकरेंना मोठा हा धक्का मानला जातोय, कारण पुण्यामध्ये वसंत मोरेंचं चांगलं नेटवर्क आहे.
साहेब, अखेरचा जय महाराष्ट्र, मला माफ करा अशी भावनिक साथ घालत पुण्यातले मनसेचे फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. वसंत मोरे पक्षातल्या काही वरिष्ठांवर नाराज असल्याच्या बातम्या आल्या होत्या. अनेकदा त्यांनी खदखदही बोलून दाखवली होती. मध्यरात्री भावनिक पोस्ट करत मोरेंनी खळबळ उडवून दिली होती. त्यानंतर काही तासातच मोरेंनी मनसेचा राजीनामा दिलाय. वसंत मोरे यांनी राजीनामा दिला आणि त्यामुळे हे सगळे पडसाद उमटल्यात आणि याच मुद्द्यावरून वसंत मोरेंनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. पण आता वसंत मोरे अमित ठाकरे यांच्या बोलण्यावर नाराज असल्याचं समोर आलंय. पुण्यात काही दिवसांपूर्वी अमित ठाकरे यांनी यांच्या नेतृत्वामध्ये पुणे विद्यापीठावर एक मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चानंतर वसंत मोरे यांनी फेसबुकवर पोस्ट देखील शेअर केली होती. पण यावर अमित ठाकरे यांनी वसंत मोरे यांना झापलं असल्याचं समोर येत आहे आणि या पोस्टमुळेच, सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमुळेच तुम्ही सोशल मीडियावर कमी व्यक्त व्हा अशी समजही त्यांना दिली होती. त्यामुळे वसंत मोरे नाराज होते. राज ठाकरे पंचवीस वर्षात कधी बोलले नाही, ते अमित ठाकरे बोलल्याची सल त्यांच्या मनात होती. तर काय होती ती पोस्ट आणि ज्यामुळे हे सगळं घडलं? तर त्या पोस्टमध्ये म्हटलं होतं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अमित राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पुणे विद्यापीठावर यशस्वी असा मोर्चा झाला आणि संध्याकाळी अमित साहेबांचा मला फोन आला होता. ते म्हणाले, आजचा मोर्चा खूप छान झाला, मला समजलं तुम्हीही खूप कार्यकर्ते घेऊन आला होता, पण मला तुम्ही दिसला कसे नाही, भेटला कसे नाही. मी साहेबांना बोललो, साहेब मी तुमच्या अवतीभोवती होतो, तुमचा हा पुरावा. साहेब मी काम करणारा आहे, नुसता मिरवणारा नाही, त्यामुळे कदाचित गर्दीत मी तुम्हाला दिसलो नसेल. मी तुमच्या मागे अगदी दोन पावलं मागेच चालत होतो. असो, मी कायमच तुमच्या पाठीमागे असेल, असं त्यावेळेस ते म्हटले होते, असं वसंत मोरे यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलं होतं. यावर अमित ठाकरे यांनी त्यांची कान उघडणी केल्याचं समोर आलंय. वसंत मोरे काँग्रेसमध्ये प्रवेश करतील का मग आता? तर दरम्यान मनसेला जय महाराष्ट्र केल्यानंतर पुण्यातील वसंत मोरे सध्या चर्चेत आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मोहन जोशी यांनी वसंत मोरे यांची भेट घेतली आहे. वसंत मोरे यांच्याशी चर्चा करून काँग्रेसमध्ये येण्याचा मोहन जोशींनी आग्रह केला. पुणे लोकसभा मतदारसंघाची जागा काँग्रेसकडे आहे, त्यामुळे मोहन जोशींनी वसंत मोरेंना ही ऑफर दिली आहे. त्यामुळे आता वसंत मोरे काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान आपल्याला सुप्रिया सुळे, संजय राऊत तसंच पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी देखील फोन केल्याचा दावा वसंत मोरेंनी केला आहे. येत्या दोन दिवसात आपण भूमिका स्पष्ट करू असं वसंत मोरेंनी यावेळेस म्हटलेलं आहे.